Hi friends, M K all न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे एम के ऑल न्यूज. तर मित्रांनो, हेडिंग बघूनच तुम्हाला हैराण झालं असेल तुम्ही. तर मित्रांनो बघा, आठ जिल्ह्यामध्ये होणार नाही आहे पोलीस भरती. ओके, तर हे पेपरमध्ये पण आलेलं आहे न्यूज. तर तुम्ही बघू लक बघू शकता की जो स्क्रीनवर दिसत आहे तुम्हाला तो पेपरचाच न्यूज आहे. आठ जिल्ह्यामध्ये होणार नाही आहे पोलीस भरती. तर नेमकं कारण काय, तर आठ जिल्ह्यामध्ये कशाला होणार नाही आहे पोलीस भरती? तर मित्रांनो बघूया पूर्ण न्यूज काय डिटेलमध्ये. ओके, एक सेकंद, तुम्हाला हा पेपरचा पूर्ण पेज दाखवतो. हे बघा, आठ जिल्ह्यामध्ये होणार नाही पोलीस भरती. तर नेमकं कारण काय, तर आंतरजिल्हा बदलीने पदे भरण्याचे भरण्याची घटक प्रमुखाची तयार आहे मित्रांनो. तर आंतरजिल्हा बदलीने पदे भरण्याची घटक प्रमुखाची तयार आहे. हजारो बेरोजगारांवर जे त्यांना वाटत होतं की आता भरती आहे, आता भरती होणार नाही आहे मित्रांनो, तर या आठ जिल्ह्यामध्ये भरती होणार नाही आहे. तर मित्रांनो, या न्यूज म्हणजे हा पेपरमध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये सांगतो की पोलीस भरती जी होणार होती ना मित्रांनो, बघा अमरावती, सोलापूर इकडचे आयुक्त जे आहेत ना, सहा पोलीस म्हणजे सगळेजण पोलीस अ, अधीक्षक यांनी कार्यालयात अ, रिक्त पद जे होणार होतं ना, त्या रिक्त पद अ, म्हणजे भरती घेऊन पोलीस भरती घेणार होते. तर शिपाई पदांची भरती न करता ती थेट आता आंतरजिल्हा बदली करत आहेत मित्रांनो. ओके, तर इकडं पेपरमध्ये पण दिलेलं बघा, थेट आंतरजिल्हा बदलीने आणि आंतरजिल्हा प्रतीक्षा यादीतील असलेले पोलीस कर्मचाऱ्यांना भरण्यात येणार आहे मित्रांनो. त्यामुळे चालू वर्षात होणाऱ्या पोलीस शिपाई पदांची भरती प्रक्रिया न राबवण्याची परवानगी मिळण्याबाबत या घटक प्रमुखांनी पोलीस महासंचालकाकडे परवानगी मागितली आहे. त्यामुळे ग्रामीण भागात भरती प्रक्रियेची तयार करणारे हजारो पोरं आहेत मित्रांनो. सकाळी उठून प्रॅक्टिस करतात, कुठं कुठं क्लासेस लावून, अ, म्हणजे जे अ, आपल्याला एक्झाम असतो ना, लेखी एक्झाम, त्याच्यासाठी क्लासेस पण लावले जातात. भरपूर मित्र क्लासेस पण लावलेले आहेत आणि रोज सकाळी उठून पंधरा वीस किलोमीटर रनिंग करत आहेत, प्रॅक्टिस करत आहेत. आता सर्वांना हे न्यूज ऐकलं की धक्काच बसणार ना मित्रांनो. तर पोलीस महासंचालक कार्यालयाने पाच डिसेंबर दोन हजार अठरा शासन निर्णयास म्हणजे जे जे, अ, काय म्हणतात त्याला, जे जे रिक्त जागा होते त्याचा मागवले होते, पण आता तर यांनी असं डिक्लेअर केलेलं आहे की जे रिक्त जागा आहेत ते आंतरजिल्हा बदलीचे पदे भरणार आहेत मित्रांनो. तर शिपाई भरती दोन हजार एकोणीससाठी पदांची माहिती सर्व पोलीस तुम्ही बघू शकता मित्रांनो. प्रत्येक तीन चार म्हणजे तोच पेपर आहे, मग भरपूर ठिकाणी प्रसिद्ध पण झालेलं आहे ते. ओके, तर आता आंतरजिल्हा बदली होणार आहे मित्रांनो आठ जिल्ह्यामध्ये. तुम्ही बघू शकता आठ जिल्ह्यांचे नावं इकडे आहेत बघा, अमरावती, सोलापूर, ठाणे ग्रामीण, नाशिक ग्रामीण, अहमदनगर, अ, जळगाव ग्रामीण, औरंगाबाद ग्रामीण आणि अमरावती ग्रामीण पोलीस. ओके, तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की एवढ्या जिल्ह्यामध्ये आता पोलीस भरती म्हणजे या वर्षीची पोलीस भरती होणार नाही असं डिक्लेअर केलेलं आहे. ओके, तर मित्रांनो, पुढची न्यूज बघूया काय असते. ओके, तर तीन चार पेपरमध्ये पण हे प्रसिद्ध झालेले आहे, भरपूर ठिकाणी हा मेसेज पण व्हायरल होत आहे व्हॉट्सअपमध्ये वगैरे. तर ही न्यूज खरीच आहे मित्रांनो. तर आठ जिल्ह्यामध्ये पोलीस भरती तर होणार नाही आहे. तर सर्वजण म्हणू लागले एकवीस बावीस तारखेला होणार आहे आणि अजून एक जी आर त्यांनी प्रसिद्ध केले, ते जी आरचं मी एक व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवणार आहे, त्याच्यात पण हेच नमूद केलेलं आहे मित्रांनो. ओके.